नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. श्रीकृष्णाची जन्मभूमी ती म्हणजे मथुरा आणि मथुराचे पेढे हे तर संपूर्ण जगप्रसिद्ध आहेत. या वर्षीच्या जन्माष्टमीच्या दिवशी मी मथुराचे पेढे बनवले होते, ते पण कोणत्याही खव्याचा वापर न करता आणि दुधाचा वापर न करता अगदी योग्य प्रमाणबद्ध असे साहित्य घेऊन आणि काही टिप्स फॉलो करून हे मथुराचे पेढे जन्माष्टमीच्या दिवशी बनवले होते मी. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे मी जन्माष्टमी स्पेशल असे प्रसादासाठी बनवलेले मथुराचे पेढे तुम्हाला पण योग्य प्रमाणबद्ध असे साहित्यासोबत शिकायचे असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 17 ऑगस्ट 2025, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात जन्माष्टमी स्पेशल असे बनवलेले मी कोणत्याही खव्याचा आणि दुधाचा वापर न करता प्रसादासाठी बनवलेले हे मथुराचे पेढे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः गॅस सुरू करून गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅन तापला की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. 2 टेबलस्पून त्यामध्ये साजूक गाईचं तूप घालायचं आहे. हेच वितळलं साजूक तूप की गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि त्यामध्ये 1 कप अशी ही मिल्क पावडर म्हणजे दुधाची पावडर 1 कप घालायची आहे आणि मंद आचेवरती ही 10 मिनटं परतून घ्यायची आहे. मंद आचेवरतीच परतायची हा, आणि परतता परतच 10 मिनिटातच परतता परतताच 1 टेबलस्पून पुन्हा यामध्ये गाईचं साजूक तूप घालायचं आणि पुन्हा छान अशी ही मिल्क पावडर मंद गॅसवरती परतून घ्यायची. पहा अशा पद्धतीने 10 मिनटं टोटल आपण ही मिल्क पावडर साजूक तुपावरती परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घरचं जे दुधाचं क्रीम निघालेलं असतं ते दुधाचं क्रीम म्हणजेच साय ही 1 वाटीभर ह्या मिल्क पावडरमध्ये म्हणजेच आपल्या या दुधाच्या पावडरमध्ये घालायची आहे आणि छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथं अजिबात वाढवायची नाही, गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. दुधाची साय घातल्याच्या नंतर जवळजवळ तब्बल 4 सेकंद हे मिश्रण सर्व मंद गॅसवरती परतून घ्यायचं. 4 सेकंदानंतर यामध्ये गॅस बंद करायचा. 4 सेकंदानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर यामध्ये वरतून 100 ग्रॅम साखरेचा बुरादा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. साखरेचा बुरा जर तुमच्याकडे नसेल, म्हणजे साखरेचा असा बुरादा तयार केला जातो पहा, तो जर तुम्हाला तयार करता येत नसेल ना तर नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. 100 ग्रॅम साखर घ्यायची आणि ती दरदरी अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि झाला आपला साखरेचा बुरादा तयार. पण हो, इथे एक साखरेचा बुरादा घालण्या अगोदर एक रेसिपी टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे साखरेचा बुरादा घालण्या अगोदर गॅस बंद करायचा आणि मग त्यामध्ये 100 ग्रॅम साखरेचा बुरादा घालायचा आहे. ओके, तर त्यानंतर पहा आपण सर्व हे एकजीव करून घेतलेलं आहे. संपूर्णपणे अशा पद्धतीने हा साखरेचा बुरादा या मिल्क पावडरमध्ये एकजीव करून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये अजून वरतून आपल्याला 50 ग्रॅम आपण हा साखरेचा बुरादा घातलेला आहे आणि छान असं हे पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे. एकदम साखरेचा बुरादा नाही घालायचा, थोडा थोडा साखरेचा बुरादा घालायचा आहे. तर पहा आपण इथे ना साखरेचा बुरादा चांगला असा एकजीव करून घेतलेला आहे या मिल्क पावडरमध्ये. आता इथे आपल्याला वेलची पूड घालायची आहे, 1-2 चिमूटभर इथं वेलची पूड घालायची आणि पुन्हा हे पेढ्याच्या मिश्रणामध्ये सर्व एकजीव करून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढायचं. आता ह्या एका प्लेटमध्ये बसत नाही म्हणून मी इथे परातीमध्ये आता काढून घेत आहे पहा. तर पहा इथे आपण परातीमध्ये सर्व हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि ह्याचे आपण <clears throat> छान मथुराचे पेढे वळवत आहोत. मथुराचे पेढे तसं म्हणायला गेलं ना तर वेगवेगळे आकाराचे बनतात. म्हणजे मथुरामध्ये जर समजा आपण गेलो तर तिथे काही ठिकाणी मथुराचे पेढे असे गोल बनतात, त्याला आकार नसतो. काही ठिकाणी असे चौकोन बनतात, तर काही ठिकाणी प्रॉपर असे गोल वर्तुळाकार असे ते पेढे असतात. म्हणजे मथुरामध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये हे मथुराचे पेढे बनवले जातात. तर पहा आपण ह्याला चौकोनी शेप देत आहोत, तुमच्या आवडीप्रमाणे आहे, तुम्ही ह्याला कोणताही शेप देऊन हे पेढे मथुराचे बनवू शकता. जन्माष्टमी होती म्हणलं जन्माष्टमी निमित्त चला आपण हे मथुराचे पेढे बनवूयात, म्हणून हे मथुराचे पेढे आपण जन्माष्टमी निमित्त बनवलेले आहेत. आता पहा आपण ह्या पेढ्याला छान असा आकार करून घेतले, चौकोनी आकाराचा आकार दिला आणि ह्या जो साखरेचा बुरादा आहे ह्या साखरेच्या बुराद्यामध्ये आपण संपूर्ण हा पेढा अशा पद्धतीने घोळून घेत आहोत. म्हणजे साखरेचा बुरादा हा असा कोटिंग करून घेत आहोत. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपल्याला हे मथुराचे पेढे बनवून घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने आपण हे मस्त असे मथुराचे पेढे बनवून घेत आहोत सर्व.
तर पहा, आपले सर्व मथुरापेढे तयार झालेले आहेत. ह्याला छान असं गार्निशिंग केलेली आहे मी. काही गुलाबाच्या पाकळ्यांनी केलेलं आहे गार्निशिंग आणि थोडीशी वरतून अशी ड्रायफ्रूट मसाला पावडर घातलेली आहे. पहा, मस्त असे आपले मथुराचे पेढे तयार झालेले आहेत, छान झालेले आहेत. आता संपूर्णपणे तुम्हाला मथुराचे पेढे दाखवते कसे केलेले आहेत ते. पहा, मस्त असे वरतून मस्त गुलाबाच्या पाकळ्या आणि त्यावरती चांगले असे ड्रायफ्रूट जी पावडर होती ती थोडीशी अशी पेरलेली आहे. ही गार्निशिंग आहे ही आपल्या आवडीवरती आहे, गार्निशिंग नाही केली तरी चालते. और ओरिजिनल जे मथुराचे पेढे आहे असतात ना त्याला गार्निशिंग अशी करत नाहीत, पण मी एक जस्ट आपलं क्रिएटिव्हिटी म्हणून थोडीशी अशी गार्निशिंग केलेली आहेत. तर हे मथुराचे पेढे आहेत ना अगदी सिंपल सुबर असतात. फक्त ह्याला साखरेच्या बुराद्याचे असे कोटिंग केलं जातं, बस एवढंच त्याला थोडंसं हे केलं जातं, क्रिएटिव्ह केलं जातं. बाकी वरती त्याच्यावरती काही असं ड्रायफ्रूट वगैरे असे काही हे करत नाही, लावत नाहीत किंवा गुलाबाच्या पाकळ्या वगैरे असं काही लावत नाहीत. पण मी एक जस्ट आपलं क्रिएटिव्हिटी म्हणून हे सर्व गुलाबाच्या पाकळ्या आणि ड्रायफ्रूट मसाला वगैरे असं छान गार्निशिंग केलेलं आहे. तर पहा, मग तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हे करा गार्निशिंग गुलाबाच्या पाकळ्यांनी, ड्रायफ्रूट मसाल्यांनी. नाही केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे पूर्णपणे हे गार्निशिंग. तर पहा, अशा पद्धतीने आपले हे जन्माष्टमीनिमित्त आपण बनवलेले मस्त असे हे मथुराचे पेढे आपले तयार झालेले आहेत. तर YT family, कसा वाटला आजचा हा आपला कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट, गोड असे नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.